रोज रोज तेच वरण, आमटी, कढी खाऊन कंटाळा आला असेल आणि वेगळं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये शेंगदाण्याची कढी करून बघा. चवीला तर अप्रतिम होते आणि तुम्ही जिथे एक पोळी खाल तिथे दोन पोळ्या खाल. ही तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे घेतले. 4 चमचे एवढे मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ह्यातले 1 चमचा किंवा अर्धा चमचा इतपत आपल्याला शेंगदाणे थोडेसे जाडसर असे वाटून बाजूला काढून घ्यायचे आहेत. नंतर बाकीचे जे शेंगदाणे आहेत त्याची आपल्याला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. मी इथे अर्धा चमचा एवढे शेंगदाण्याचे जे 2 ते 4 तुकडे होतील एका शेंगदाण्याचे इतपतच मी मिक्सरला फिरवले होते, ते मी काढून घेतले आणि नंतर बाकीचे शेंगदाण्याचे एकदम बारीक अशी पावडर करून घेतली. ज्या चमच्याने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच चमच्याने मी 2 चमचे सुकं खोबरं घेतले, 10-12 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 1 चमचा तेल, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या त्या घालून घेतल्यात. लसणीच्या पाकळ्यांचा थोडासा कलर बदली होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मी त्यामध्येच आलंसुद्धा घालून घेतले. लसणीचा थोडासा कलर बदली झाला की नंतर आपल्याला खोबरं घालून घ्यायचे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला हे परतून घ्यायचे. मी सुकं खोबरं घेतले, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. आपल्याला जास्त नाही परतून घ्यायचे, अगदी थोडासा ह्याचा कलर बदली होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याचा कच्चापणा निघून गेला की हे वाटणाला चव छान येते. मी गॅस कमी ठेवूनच खोबरं, लसूण आणि आलं परतून घेतलेलं आहे. अगदी किंचितसा ह्याचा कलर बदली झालेला आहे. मी आता गॅस बंद करून घेतला. आपल्याला हे असंच तव्यावर न ठेवता काढून थंड करून मिक्सरला छान अशी पेस्ट करून घ्यायची. 2 चमचा तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की मी एक छोटा कांदा एकदम बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच मी 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि छोटा पाव चमचा एवढा आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंगामुळे कढीला चव छान येते म्हणून मी छोटासा पाव चमचा हिंग घालून घेतला. कांदा आपला चांगला सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. आपल्याला आता ह्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मी 1 चमचा लाल तिखट घेतलाय, छोटा पाव चमचा एवढा हळद आणि मी इथे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल, तुम्ही नाही घातला तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. इथे आता मसाले मिनिटभर मी तेलावरती असे परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक टॅमॅटो एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो आपल्याला एकदम मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो एकदम मऊ झाला पाहिजे.
तर इथे आता गॅस आपल्याला एकदम कमी ठेवूनच टॅमॅटो चांगला मऊ करून मी घेतलेला आहे. टॅमॅटो मऊ झाला की आपल्याला ह्यामध्ये जे वाटण आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं, खोबरं, आलं आणि लसूण, ते घालून घेतलं. वाटण आहे ते आपल्याला तेल सुटेपर्यंत गॅस कमी ठेवूनच चांगलं परतून घ्यायचं. असं वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं की कढीला चव खूप छान येते. अगदी नुसत्या सुवासानेच खावीशी वाटेल इतकी ही चवीला पण छान होते आणि सुवासही ह्याचा अप्रतिम येतो. तेल सुटेपर्यंत मी अगदी छान हे वाटण परतून घेतले, तुम्ही बघू शकता. आता आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आणि तो पण 1 मिनिटभर ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मी मसाले परतताना साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपल्याला शेंगदाण्याच्या कढीमध्ये पाणी गरम करूनच घालायचं आहे. मी 1 ग्लास एवढं पाणी आता घालून घेते. तुम्हाला कढी जी आहे ती किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. पाणी घालून मसाला आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जरी तुम्हाला ही कढी आता सैल दिसली तरी शेंगदाण्याची कढी थंड झाल्याच्या नंतर ती घट्ट होते. इथे मी आता अजून पाव ग्लास एवढं पाणी घालून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला शेंगदाण्याची कढीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये कढी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे आता मी पाणी घालून छान मसाला मिक्स करून घेतलेला आहे. मी आता ह्यामध्ये अजून पाव ग्लास एवढं पाणी घालून घेते. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला 3 ते 4 मिनटं कढीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मी 4 मिनटं कढी चांगली उकळून घेतली आहे. कढीला चांगली उकळी आलेली आहे आणि जेव्हा कढीला चांगली उकळी येते ना तेव्हा घरामध्ये त्याचा छान असा सुवास दरवळतो. त्या सुवासानेच आपल्याला ही कढी पिऊशी वाटते. इथे आता जे शेंगदाणे जाडसर असे मिक्सरला थोडेसे फिरवून घेतले होते ना ते पण मी घालून घेतलेत. असे शेंगदाणे जाडसर आपल्याला शेवटीच घालायचे आहे. शेंगदाण्याची कढी जेव्हा आपण भाकरीबरोबर भाताबरोबर खातो त्यावेळी आपण थोडेसे जे जाडसर शेंगदाणे करून घातलेले आहेत कढीमध्ये ते दाताखाली येतात, त्यामुळे ही कढी अजूनच चवीला छान लागते. शेंगदाण्याच्या कढीमध्ये मीठ शेवटी घालायचं, आधी घातलं तर कढी फाटण्याची पण शक्यता असते, म्हणून मीठ शेवटी घालून 1 मिनिटभर उकळवून घ्यायचं आहे. एक उकळी आली की आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी आता वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून घेते. तुम्हाला ही कढी मी सर्व करून दाखवते. कधी संध्याकाळचा स्वयंपाक करायला कंटाळा आला किंवा घरात भाजी नसेल तेव्हा तुम्ही अगदी झटपट ही शेंगदाण्याची कढी करून भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला कढीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.